एक सुंदर यशकथा. थॉमस अल्वा एडिसनची प्रेरणादायी कथा. अमेरिकेतील ओहायो राज्यातील मिलान नावाच्या छोट्या शहरात अकरा फेब्रुवारी अठराशे सत्तेचाळीस रोजी साधारण कुटुंबात थॉमस अल्वा एडिसनचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सॅम्युएल एडिसन होते. ते सुतार होते आणि आई नॅन्सी एडिसन शाळेत शिक्षिका होत्या. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारच हलाखीची होती. थॉमस सात भावंडांमध्ये सर्वात धाकटे होते. लहानपणापासूनच थॉमस वेगळे होते. ते नेहमी प्रश्न विचारत असत. हे कसे चालते? ते का चमकते? त्यांच्या मनात जिज्ञासेचा खजिना होता. पण शाळेत ते रमत नव्हते. शाळेत थॉमसची अभ्यासात गोडी रुळावर नव्हती. ते शाळेत लक्षच देत नसत. वारंवार प्रश्न विचारत जे शिक्षकांना आवडत नसत. एकदा शिक्षकांनी थॉमसच्या आईला बोलावून घेतले आणि म्हणाले, तुमचा मुलगा मंदबुद्धीचा आहे. तो शाळेत शिकण्यास योग्य नाही. त्याला घरी घेऊन जा. आई फार दुःखी झाल्या, पण त्यांनी थॉमसला काहीच सांगितले नाही. घरी आणून त्यांनी थॉमसला म्हणाल्या, शिक्षकांनी पत्रात लिहिले आहे की तू फार हुशार आहेस. तू इतका बुद्धिमान आहेस की शाळेतील शिक्षक तुला शिकवू शकत नाहीत. आता मी तुला स्वतः शिकवीन. हा छोटासा खोटा बोल थॉमसच्या आयुष्याची दिशा बदलून टाकणारा ठरला. आईंनी घरीच थॉमसला शिकवायला सुरुवात केली. त्यांनी विज्ञानाच्या पुस्तकाची व्यवस्था केली. प्रयोग करण्याची मोकळीक दिली. थॉमसने घरीच एक छोटी प्रयोगशाळा उभी केली. अवघ्या दहा वर्षाच्या वयात ते रसायनशास्त्र आणि वीज यांचे प्रयोग करू लागले. कुटुंब गरीब असल्याने थॉमस बाराव्या वर्षी नोकरीला लागले. ते रेल्वेत वृत्तपत्रे, फळे आणि मिठाई विकत होते. रेल्वेच्या एका डब्यात त्यांनी छोटी छपाई यंत्र लावले आणि स्वतः वृत्तपत्र छापून विकू लागले. त्या रेल्वेत एकदा आग लागली आणि थॉमसने स्टेशन मास्तरच्या मुलाला वाचवले. बदल्यात स्टेशन मास्तरने त्याला टेलिग्राफ शिकवले. थॉमस आता टेलिग्राफ ऑपरेटर झाले. नोकरी करतानाही ते रात्री रात्री प्रयोग करत असत. अठराशे एकोणनव्वदमध्ये त्यांचा पहिला शोध लागला, एक इलेक्ट्रिक मतनोंदणी यंत्र. पण त्याला खरेदीदार मिळाला नाही. थॉमस निराश झाले नाहीत. ते न्यूयॉर्कला गेले आणि तेथे स्टॉक टेलिग्राफ कंपनीत काम करू लागले. एकदा कंपनीची यंत्र खराब झाली. सर्व अभियंते अपयशी ठरले, पण थॉमसने ती दुरुस्त केली. कंपनी मालकाने त्यांना चाळीस हजार डॉलर दिले. ही ही थॉमसची पहिली मोठी कमाई होती. या पैशाने थॉमसने न्यू जर्सीमध्ये स्वतःची प्रयोगशाळा बांधली. मेन्लो पार्क ही जगातील पहिली औद्योगिक संशोधन प्रयोगशाळा होती. थॉमस म्हणाले, मी वर्षातून एक मोठा शोध आणि दर दहा दिवसांनी एक छोटा शोध लावेल. त्यांच्यासोबत वैज्ञानिकांची टीम होती. ते दिवसरात्र मेहनत करत. थॉमस फार कमी झोपत, फक्त चार पाच तास. ते म्हणत, प्रतिभा एक टक्का प्रेरणा आणि नव्याण्णव टक्के घाम आहे. थॉमसचे अनेक शोध लागले. फोनोग्राफ, ध्वनी नोंदवणारे यंत्र, मोशन पिक्चर कॅमेरा, बॅटरी इत्यादी. पण सर्वात प्रसिद्ध आहे विजेचा बल्ब. त्या काळात लोक गॅस दिवे वापरत असत, जे धोकादायक आणि महाग होते. थॉमसने विचार केला, मी स्वस्त, सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकवणारा टिकणारा बल्ब बनवेन. बल्ब बनवण्याचा प्रवास सोपा नव्हता. थॉमसने हजारो प्रयोग केले. आधी कार्बन फिलामेंट वापरले, मग प्लॅटिनियम, नंतर बांबूचे तंतू. प्रत्येक वेळी बल्ब जळायचा आणि फ्यूज व्हायचा. एकदा नऊशे नव्याण्णव प्रयोग अपयशी झाले. एका पत्रकाराने विचारले, तुम्ही नऊशे नव्याण्णव वेळा अपयशी झालात, आता काय? थॉमस हसून म्हणाले, मी अपयशी झालो नाही. मी नऊशे नव्याण्णव असे मार्ग शोधले ज्याने बल्ब बनत नाही. आता फक्त एक मार्ग उरला जो यशस्वी होईल. अखेर एकवीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी रोजी थॉमसचा बल्ब साडेतेरा तास जळत राहिला. हा पहिला व्यावहारिक विजेचा बल्ब होता. थॉमसने केवळ बल्ब नव्हे तर संपूर्ण विजेची व्यवस्था विकसित केली. जनरेटर, वायरिंग, स्विच इत्यादी. अठराशे ब्याऐंशीमध्ये न्यूयॉर्कमध्ये पहिली विजेची व्यवस्था सुरू झाली. जग रात्रीही उजळले. थॉमसच्या आयुष्यात अपयशे फार होती. त्यांच्या कारखान्यात आग लागली, कोट्यावधीचे नुकसान झाले, पण ते थांबले नाहीत. आयुष्यात त्यांनी एक हजार त्र्याण्णव शोधाचे पेटंट घेतले, जगात सर्वाधिक. ते म्हणत, अपयश हे यशाचे पायाभूत आहे. जो माणूस अपयशापासून घाबरत नाही तोच यशस्वी होतो. थॉमस अल्वा एडिसनचे निधन अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एकतीस रोजी झाले, पण त्याच्या प्रकाशात आजही जग उजळत आहे. ही त्यांची कथा शिकवते की गरिबी, अपयश आणि लोकांच्या बोलण्याने आपण थांबू शकत नाही. जर दृढ निश्चय असेल, मेहनत असेल, हार न मानण्याची सवय असेल तर कोणतेही स्वप्न अशक्य नाही.
आईचे ते छोटेसे बोल, थॉमसची जिज्ञासा आणि अथक परिश्रम यामुळे मंदबुद्धी बालक सदीचा महान वैज्ञानिक बनला. ही कथा आपल्याला आठवण करून देते, आयुष्यात किती अडचणी आल्या तरी थांबू नका, पुढे चालत राहा. कारण यश त्यांचेच असते जे अपयशातून शिकतात आणि प्रयत्न सुरू ठेवतात. थॉमस एडिसनसारखे स्वतःचा प्रकाश निर्माण करा आणि मग उजळून टाका. ही कथा आवडली तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या कथेत.